दोन दिवसापूर्वी अहिल्यानगर येथे झालेल्या महाराष्ट्र केसरी अ, स्पर्धेत खूप मोठा वाद झाला. या वादाचे भोवऱ्यात होते पृथ्वीराज मोहाळ व शिवराज राक्षे. त्यापैकी शिवराज राक्षे आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांच्याशी सविस्तर बातचीत करून जाणून घेऊयात की नेमका वाद काय होता. आपला आवाज न्यूजसाठी मी शेख जोहेब, पुणे.
अ, एकूणच काल जो प्रकार झाला परवा अ, महाराष्ट्र केसरीमध्ये, त्यानंतर काय वाटतं, पंचांना लाथ मारली, आता तीन वर्षासाठी तुमच्यावरती बंदी घातलेली आहे. या निर्णयानंतर दोन दिवसानंतर काय भूमिका आणि काय प्रतिक्रिया तुमची?
जो निर्णय पंचाचा त्या ठिकाणी चुकीचा झाला होता, वारंवार विनंती करत होतो पंचांना की तो तुम्ही व्हिडिओ चेक करा, त्यानुसार तुम्ही <clears throat> तो निर्णय द्या, जो निर्णय असेल तो मला मान्य असेल. परंतु वारंवार जर मी त्या ठिकाणी तो व्हिडिओ म्हणतो की दाखवा, तरी पंच काय ऐकत नव्हते, टाळाटाळ करत होते. आणि त्या ठिकाणी मी वारंवार विनंती केल्यामुळे खालनं तिथनं मला त्या ठिकाणी गलिच्छ भाषेतनं बोलण्यात आलं आणि गलिच्छ भाषेतनं बोलण्यात आल्यामुळे मला हे पुढचं पाऊल टोकाचं उचलण्यात आलं माझं.
अ, तुम्ही जे प्रश्न दिलेले आहेत, जे तुमचा आक्षेप होता की अ, पुन्हा एकदा व्हिडिओ पाहावा, पण अ, जे स्पष्टीकरण या यांच्याकडनं जे आलेलं आहे संघटनेकडनं, कुस्तीगीर संघटनेकडनं, तेव्हा असं म्हणतात की तीन रेफरी स्टेजवरती असेल, म्हणजे मॅटवरती असेल, त्यांचा जर निर्णय एक झाला तर तो निर्णय पुन्हा बदलता येत नाही, पुन्हा व्हिडिओ बघता येत नाही. काय वाटतं?
त्या ठिकाणी तो निर्णय म्हणजे आम्ही अपील केली होती ना, अपील जर फेकली आम्ही, जर आम्ही जर चॅलेंज जर टाकलं तर चॅलेंजनुसार तुम्हाला ती व्हिडिओ पाहावीच लागते. त्या व्हिडिओ तुम्ही त्यानंतर व्हिडिओ चेक करूनच तुम्हाला त्या ठिकाणी निर्णय द्यावा लागता. परत अख्ख्या महाराष्ट्राने समर्थ जनतेने पाहिले की माझे दोन्ही खांदे टेकले नव्हते. आता एक दुसरी व्हिडिओ मी तुम्हाला वाटलंच तर मी दाखवतो, जी आपली ऑलिम्पिकला जे विनेश फोगटचं जे झालं, विनेश फोगटचीच कुस्ती, तिने किती वेळ तीन मिनटं प्रतिस्पर्ध्याला तीन मिनटं डेंजर पोझिशनमध्ये नेऊन ठोपवलं होतं. ती व्हिडिओ तुम्ही चेक करू शकता आणि त्यानुसार तुम्ही मला निर्णय द्या.
बरं, याचिका दाखल केल्यानंतर आम्ही तुमचं म्हणणं मानून घेऊ असं संदीप भोंडवे म्हणतात आहे, म्हणजे कुस्तीगीर संघटनेतले.
आता संदीप बोंडे म्हणता याचिका दाखल करून मग आम्ही तुम्ही तुमचं म्हणणे मांडून त्यानुसार प्रतिक्रिया देऊ. परंतु तुम्हाला तो त्या दिवशी काल live जो प्रश्न विचारला आहे, तुम्ही एक तुम्ही स्वतःला सांगता की मी एक राष्ट्रीय खेळाडू आहे, जर तुम्ही स्वतः राष्ट्रीय खेळाडू तर तुम्ही जर तुम्हाला प्रश्न काय विचारला त्यांनी की शपथ घेऊन सांगा कुस्तीची, ज्या लाल मातीशी तुम्ही म्हणताय ना मी एकनिष्ठ आहे, त्या लाल मातीची शप शपथ घेऊन सांगा की तो निर्णय योग्य होता का चुकीचा होता. पण तो तुम्हाला फक्त वैयक्तिक प्रश्न विचारलेला आहे, मग तुम्ही त्याचं उत्तर काय दिलं नाही काल? आणि तुम्ही आता मला म्हणताय की संघटनेला तुम्ही हे करून संघटनेकडं जे लेटर आहे ते पाठवून द्या आणि त्यानुसार आम्ही कारवाई करू. जी मग काल कारवाई झाली माझ्यावर, जे माझं नुकसान भरपाई झाली, त्यानंतर तुम्ही ती कुस्ती घेणार आहे का, किंवा त्या पंचांवर जो योग्य तो निर्णय तुम्ही घेणार आहे का? जी नुकसान भरपाई माझी झाली ते नुकसान तुम्ही भरपूर देणार आहे का? जे माझं आज कुस्तीमध्ये जे करिअरचं म्हणजे जे नुकसान झाले त्याबद्दल तुम्ही ते परत आणून देणार आहे का मला? हा माझा त्या ठिकाणी प्रश्न आहे.
तुम्ही या विरोधात आता कोर्टात दाद मागितलेली आहे, काय वाटतं निर्णय अपेक्षित येईल आपल्याप्रमाणे? कारण कोर्ट कोर्ट जर म्हणलं तर अनेक दिवस जातात, त्यामुळे तीन वर्षाच्या कालावधीचा वे- जास्त वेळ लागू शकतो.
शंभर
काय वाटतं?
आता भगवान की घर में देर है लेकिन अंधेर नहीं है. जो कोर्ट मला निर्णय देईन तो निर्णय मला मान्यच असणार आहे आणि शंभर टक्के न्याय दिवसाचा मा तेवर माझा पूर्ण विश्वास आहे आणि लवकरात लवकर हा निर्णय होईल एवढीच मला अपेक्षा आहे.
बरं, ह्या सगळ्या तुझ्या अ, प्रतिक्रियेनंतर, ह्या सगळ्या गोंधळानंतर अनेक प्रतिक्रिया सोशल मीडियावरती असतील किंवा इतर माध्यमात असतील, <clears throat> राजकीय व्यक्ती असतील, व्यक्त करतायत. यामधलीच एक चंद्रहार पाटील यांनी देखील व्यक्त केली होती, पंचांना लात नाही गोळी घातली पाहिजे नव्हती. त्याबद्दल अ, आक्षेप म्हणजे त्याबद्दल काही विचारत नाहीये, पण एकूणच त्यांची जी भावना आहे की मी ही या सगळ्या प्रक्रियेतनं गेलेलो आहे, मी ही दोन वेळा गदा उचललेली आहे पण तिसऱ्यांदा उकलेली आहे, काय वाटतं?
एका पैलवानाची तर मग एक पैलवान समजू शकतो, कारण तो पैलवान त्या गोष्टीतनं गेलेला असतो. जे रात्रंदिवस त्यांनी कष्ट केलेले असतं, त्या कष्टाचं जे साठी किती मेहनत घेतलेली असती, त्यांच्या घरच्यांनी घेतली असती. या ठिकाणी जनता जनार्दन जनार्दनाचा आपल्या पाठीमागे आशीर्वाद असतो, जनतेचं प्रेम असतं. परंतु या एका पंचाच्या जर चुकीच्या निर्णयामुळे जर असं घडत असेल आणि जर त्या पैलवानाचं करिअरचं जर नुकसान होत असेल तर ते ज्यांनी ते वक्तव्य केलं ते वक्तव्य बरोबरच आहे अगदी. कारण येणाऱ्या पुढील काळात पण पंच शंभर वेळा विचार करून निर्णय देईन की आपण हा चुकीचा निर्णय देतोय म्हणून. आणि भविष्यात आज माझ्यावर जे अन्याय झाला किंवा चंद्रहार दादांना दोन हजार नऊ साली झाला होता, त्यानुसार जो आता अन्याय झालाय, जरी चंद्रहार दादांनी जे वाक वक्तव्य केलं त्यानुसार पंचांवर आळा येईल आणि येणाऱ्या भविष्य काळात येणाऱ्या पिढीला याचा खूप मोठा फायदा होईल. आणि जर असंच जर जर चालू राहिलं तर येणाऱ्या भविष्यकाळात या पिढीला या पंचांकडनं धोका आहे आणि या संघटनेकडे संघटनेकडून धोका आहे शंभर टक्के.
धोका आहे असं म्हणतोस तू, आणि अशीच प्रतिक्रिया अनेकदा सगळीकडनं उमटताना पाहायला मिळत आहे. खेळात राजकारण आणलं जाते का वाटतंय?
राजकारणाशी मला काही संबंध नाही आहे, फक्त परंतु जी ही संघटना आहे, संघटना पंचांना कुठेतरी पाठीशी घालतील.
हम्म.
संघटनेचे जे पदाधिकारी असतील, संदीप बोंडवे असतील, दिनेश गुंड असतील, मग त्यांनी या ठिकाणी प्रतिक्रिया का देत नाही? तुम्ही नंतर मीडियाद्वारे सांगता की पंचांचा निर्णय हा चुकीचा निर्णय झाला, मग तुम्ही त्या ठिकाणीच का बोलले नाही गेले की पंच चुकले होते? ते व्हिडिओ त्या ठिकाणी तुम्ही का बघितले गेले नाही? आज हे जे नुकसान झाले माझं, ते नुकसान तुम्ही भरपाई देणार आहे का या ठिकाणी?
काका पवार त्या ठिकाणी उपस्थित नव्हते, त्यांना पर्सनल काहीतरी काम होतं असं म्हणतात ते. अं, त्यामुळे कुठेतरी आता आपल्याला दाद मागायला किंवा त्यावेळेस त्या त्या ठिकाणी अं, योग्य आपल्याबरोबर माणूस नव्हता, त्यामुळे ते आपल्यावरती अन्याय झाला असं वाटतंय का?
आता अन्याय तर सर्व जनतेने पाहिलेलाच आहे, महाराष्ट्राने सर्व पाहिलेलाच आहे आणि आज सोशल मीडियाद्वारे तुम्ही पा पाहतच आहे.
जो अन्याय झालाय तो अन्याय परत न होता कामा नये, कारण येणाऱ्या भविष्यकाळात पिढीला याचा खूप मोठा फटका बसणार आहे. आणि जी ही जी संघटना आहे, ही संघटनेचे जे पदाधिकारी आहे, संदीप बोंडवे असतील, दिनेश गोंड असतील, ही एक संघटनेला लागलेली कीड आहे. ही किडीवर लात मारणे हे योग्यच आहे, कारण हे पंचांना पाठीशी घालतायत आणि अं, पंचांना पाठीशी घालून त्यांचं ते सात्वन करताय. जरी अशा प्रकारे हे जर चालू राहिलं तर येणाऱ्या भविष्यकाळात याचा अं, खेळाडूंना खूप मोठा अं, नुकसान होणार आहे. आणि जो मी निर्णय घेतला ना काल, तो योग्य निर्णय होता असं मला वाटते.
बरं, एक शेवटचा प्रश्न असा आहे, तीन वर्षाची बंदी आहे, मात्र आता शिवराज राक्षे काय करणार पुढे?
आता या ठिकाणी आता बंद मार्फत आम्ही आता कोर्टात दाद मागणार आहे आणि जो कोर्ट जो निर्णय देईल तो आम्हाला मान्य असणार आहे.
कुस्ती व्यतिरिक्त काय वेगळा विचार?
कुस्तीची आता मानसिकता थोडी माझी हलवलेली आहे, तर बघूया पुढे काय होते ते.